नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची अखेर प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. कालच मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीच्या वेबसाईटवर एक परिपत्रक प्रसिद्ध झालेले, ज्यामध्ये सांगितलेलं आहे की जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस आता पूर्ववत म्हणजे या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, मागची जी काही याचिका यावर टाकली होती, तर या याचिकेचा आता काही परिणाम होणार नाही, कारण की ही याचिका आता न्यायालयाने डिसमिस केलेली आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया आता या ठिकाणी सुरळीतपणे पार पडणार आहे. मग मित्रांनो, आता ही भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार पडणार आहे. प फर्स्ट आन्सर शीट या ठिकाणी आलेली आहे. मग आता सेकंड आन्सर शीट कधी येईल आणि फायनल रिझल्ट कधीपर्यंत लागेल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल आयकॉन त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पहा मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये शिपाई, हमाल, स्टेनो आणि लिपिक या पदाच्या जागा होत्या. तर ह्या पदाच्या जागावरचा स्टे आता उठलेला आहे. त्यामुळे आता जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड आन्सर शीट कधी येईल हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड आन्सर शीट येत्या आठवड्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. येत्या आठवड्यामध्ये तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड आन्सर शीट याच आठवड्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजेच मित्रांनो, येणारा जो काही बुधवार आहे, या येणाऱ्या बुधवारच्या आतमध्ये तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड आन्सर शीट येणार आहे. त्यामुळे ह्या क-, मधल्या सात दिवसामध्ये कधीसुद्धा तुमची आन्सर शीट पडू शकते. उद्यासुद्धा पडू शकते, दोन दिवसांसुद्धा पडू शकते, तीन दिवसांसुद्धा पडू शकते किंवा पाच दिवसांसुद्धा. मात्र या याच आठवड्यामध्ये ही या ठिकाणी बुधवारच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी, आज आहे मित्रांनो मंगळवार आणि जो काही पुढचा बुधवार येणार आहे, ह्या बुधवार म्हणजे एक आठवडा, आता उद्याच्या बुधवारपासून पुढचा बुधवार म्हणजेच एक आठवड्यामध्ये तुमची आन्सर शीट या ठिकाणी पडणार आहे. आता आन्सर शीट पडल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, तर या ठिकाणी ही आन्सर शीट पडल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर तुमची एक यादी लागेल. जी यादी असेल मित्रांनो तुमची लिपिक पद जर दिला असेल तर तुम्हाला टायपिंगसाठी बोलवलं जाईल आणि जर तुम्ही शिपाई हमालसाठी पदासाठी जर भरला असेल तर तुमची स्क्रीनिंग टेस्ट या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे याच्या याद्या या ठिकाणी लवकरच लागणार आहेत. कदाचित मित्रांनो याच्या याद्या जवळपास वीस पंचवीस जुलैच्या आतमध्ये याच्या ला याद्या लागण्याची शक्यता आहे. पंचवीस जुलैच्या आतमध्ये कदाचित मित्रांनो जुलैच्या शेवटपर्यंत तुमची स्क्रीनिंग टेस्टसुद्धा क्लिअर होण्याची चान्सेस आहे आणि कदाचित दहा ऑगस्टपर्यंत तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंगसुद्धा केलं जाऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो ही भरती प्रक्रिया आता फास्ट केली जाणार आहे, कारण की ही भरती प्रक्रिया जर स्टे नसता जर आला तर ही भरती प्रक्रिया आत्तापर्यंत पूर्णत्वास गेलेली असती. ठीक आहे, परंतु भरती प्रक्रिया स्टे आल्यामुळे ही भरती प्रक्रिया लांबलेली होती. तर असो मित्रांनो, आता भरती प्रक्रिया स्टे उठलेला आहे आणि लवकरची तुमची आन्सर शीट या ठिकाणी पडणार आहे आणि मित्रांनो लवकरच तुम्हाला या ठिकाणी पुढची प्रक्रियेसाठी सहभाग घेऊन नोंदवावा लागणार आहे. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पदासाठी आणि किती मार्क पडले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. Thank you, धन्यवाद, take care, bye bye. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.